महाराष्ट्र नवनिर्माण सेना खडकवासला मतदारसंघ यांच्या माध्यमातून गोकुळाष्टमी निमित्त 11 हजारांपेक्षा जास्त भाविकांसाठी महाप्रसाद करून दहीहंडी साजरी करण्यात आली. संपूर्ण भागातील भाविकांना मोठ्या मोठ्या प्रमाणात प्रसादाचा आनंद घेऊन भरभरून शुभेच्छा दिल्या. खडकवासला मतदारसंघातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही दहीहंडी साजरी करण्यात आली. श्रीकृष्णाच्या मूर्तीचे पूजन करून अध्याय सोहळा साजरा करण्यात आला. त्यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून पुणे शहर अध्यक्ष साईनाथ बाबर यांनी श्रीकृष्णाच्या प्रतिकृतीचे पूजन व आरती करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्याचप्रमाणे पारंपरिक वाद्य पद्धतीने ढोल ताशांच्या गजरांमध्ये दहीहंडी साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते ॲडव्होकेट राजेश मिडे, मनसे विद्यार्थी सेना शहराध्यक्ष महेश भोईभार, माजी नगरसेवक हरिदास चरवड, दत्तात्रय कोल्हे, दीपक चव्हाण, विजयभाऊ मते, संतोष पोकळे, सारंग नवले, अतुल चाकणकर, सचिन चव्हाण, यशवंत लायगुडे, संदीप पोकळे व सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेना खडकवासला मतदारसंघातील सर्व पदाधिकारी सोनाली पोकळे, शिवाजी मते, बाळासाहेब मंडलिक, सुरेश देशमुख, मुकुंद लायगुडे, शंकर ढोणे, आकाश साळुंके, सिद्धार्थ पोकळे, प्रशांत पवार, नयन धोत्रे, हर्षल रायकर, शशिकांत वाघमारे, अक्षय सनस, सूर्यकांत कोरे, सचिन कोरे, बाळासाहेब हनमघर, मिलिंद गवळी, जितेंद्र सपकाळे, शिरीष कादे, अंगराज पिसे, राहुल वाळुंजकर, स्वप्नील नांगरे इत्यादी उपस्थित होते.
नमस्कार. प्रथमच आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे बहुधा पुणे शहरातील प्रथमच किंवा महाराष्ट्रातली प्रथम अशी एक आगळी वेगळी दहीहंडी आम्ही इथं सादर करत आहोत. त्याचं कारण विशेष असं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहीहंडी उत्सव हा मोठ्या प्रमाणे साजरा होत असताना आम्ही एक त्याला एक वेगळा टच देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा ती दहीहंडी सांस्कृतिक पद्धतीने आणि एक आध्यात्मिक पद्धतीने साजरी झाली पाहिजे म्हणूनच आम्ही आज गोपाळकाल्याच्या दिवशी आम्ही एक 11,000 लोकांना इथं भाविकांना इथं एक अन्नदानाचा एक संकल्प केलेला आहे. त्यामध्ये माझे सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी, खडकवासला मतदारसंघाच्या वतीनं माझे सर्व सहकारी आणि माझे सर्व हितचिंतक यांच्या मदतीने हा आपण अन्नदान अन्नकोट सोहळा मोठ्या प्रमाणामध्ये आपण साजरा होतोय, त्याचा आम्हाला एक विशेष कौतुक वाटतंय. सर्वप्रथम मी धायरी ग्रामस्थ आणि या सर्व पंचक्रोशीतील नागरिकांना, भाविकांना आणि बंधू भगिनींना मी दहीहंडीच्या मनापासून मनसे शुभेच्छा देतो आणि आपल्या जीवनामध्ये भगवान श्रीकृष्णाची नीती, आचरण्याची सर्वांना ताकद मिळू दे आणि सर्वांचं जीवनमान सुख समृद्धीने भरून जाऊ दे, ह्याच मी भगवान श्रीकृष्णाच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि आजच्या कार्यक्रमाच्या दिवशी सर्वांना एक मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज जो दहीहंडीचा उत्सव आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्साहामध्ये पार पाडला जातो. आज पुणे शहर मनसेच्या वतीने या ठिकाणी 10,000 लोकांना जेवणाचा या ठिकाणी धायरी या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आमचे सहकारी मित्र बंधू शिवाजीभाऊ मते, सोनालीताई पोकळे यांनी या अन्नदानासाठी पुढाकार घेतलेला आहे. अतिशय उत्कृष्टपणे हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. तुम्ही पाहू शकता की या रस्त्यावरतीच लाखो लोकांची गर्दी होत असते. अनेक गोविंदा लांब लांबून या ठिकाणी दहीहंडी फोडण्यासाठी जात असतात. त्यांच्या उत्साहामध्ये उपाशी न राहो, त्यांचा उत्साह कुठल्याही प्रकारे, हीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची या ठिकाणी भावना आहे आणि त्या भावनेतूनच या ठिकाणी हा अन्नकोट सोहळा आम्ही या ठिकाणी करत आहोत. तरी सर्व गोविंदांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा.
नमस्कार. आज धायरी भागामध्ये मनसेच्या वतीनं आमचे शिवाजी भाऊ मते पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी मनसे दहीहंडी उत्सव साजरा करण्याचं ठरवून जो अन्नकोट सोहळा या ठिकाणी सुरू केला, त्यांना मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं मी या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं मनसेच्या या दहीहंडीला आणि सर्व मराठी जनास शुभेच्छा आहेत. मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की 29 ऑगस्ट 2025 रोजी मुंबईमध्ये होणाऱ्या चलो मुंबई या मराठा क्रांती मोर्चास आपण सर्वांनी सहभाग व्हावा अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सोनाली पोकळे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहर सचिव. धायरीच्या धायरेश्वराच्या पुण्यभूमीवरती आज आम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमी एक वेगळ्या पद्धतीने म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे खडकवासला मतदारसंघ यातर्फे जन्माष्टमीचा काला ठेवलेला आहे. याचाच अर्थ की महाप्रसाद ठेवलेला आहे. सिंहगड रोडवरती पहिल्यांदाच सर्वप्रथम महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच नव्हे तर कुठल्याच मंडळाने अशी संकल्पना लाभवलेली नाहीये. कायमच डीजे असू देत किंवा वेगवेगळ्या प्रकाराने सगळे सेलिब्रिटीजला वगैरे बोलून दहीहंडी साजरी करतात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कायमच आपलं एक वेगळेपण असतं. त्याच प्रकारे ह्या वर्षीसुद्धा आम्ही थोड्याच वेळाने श्रीकृष्णाची आरती घेणार आहोत आणि ढोल पथक लावणार आहोत व त्याच नंतर भावभक्ती गीते लावून नंतर आपल्या घरच्याप्रमाणे जसा महाप्रसाद असतो पूजा झाल्यावर, तसंच जेवढे भाविक येतील, जेवढे गोपाळ पथक येतील आणि सर्व मंडळांना सुद्धा आम्ही विनंती केली आहे की महाप्रसादाला यावे म्हणून.
याच प्रकारे आम्ही थोड्याच वेळाने इथे सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा घेणार आहोत. याचा आमचा एकच अजेंडा आहे की आपल्या भावी पिढीला आपली मराठी व हिंदू संस्कृती, महाराष्ट्रीयन संस्कृती काय आहे हे कळावं. पुढे जाऊन तुम्ही आपल्या पिढीला जर विचारलं की गोकुळाष्टमी काय आहे, तर त्यांनी असं म्हणायला नको की श्रीकृष्णासमोर आपण डीजे वाजवला म्हणजे गोकुळाष्टमी असते. नेहमीप्रमाणे मराठी बाणा जपणं हेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम आहे आणि तेच आम्ही खडकवासला मतदारसंघामध्ये उत्कृष्टपणे आमच्या सहकार्याच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या मदतीने आज साजरी करत आहोत. सगळं महाराष्ट्र सैनिकांकडून व खडकवासला मतदारसंघाकडून सगळ्या भाविकांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.